नमस्कार. सध्या पितृपक्ष चालू आहे, म्हणजे पितरांचा पंधरवडा आहे. त्यामध्ये आपण श्राद्धाचं जेवण बनवतो, तर त्यामध्ये त्या जेवणाच्या पानामध्ये अळूच्या वड्यांना जास्त मान असतो. तर आपण त्याच वड्या आज इथे बनवत आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर पहिले आपण अळूच्या वड्यांसाठी पानं तयार करून घेऊयात. म्हणजे पानांची जी घाण असते ते चिखलामध्ये म्हणजे शेतामध्ये असतात, तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे. पाण्यामध्ये एक अर्धा तास बुडवून ठेवायचे, म्हणजे त्याची घाण माती कचरा निघून जातो. त्याचे देठं काढून घ्यायचे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात जे पानांमध्ये जाड देठ असतं, जाड भाग असतो, तो असा सुरीने अलगद कापून घ्यायचा आणि लाटण्याने बारीक थोडासा लाटून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पानांचा रोल करायला अगदी सोपं जातं. अशा पद्धतीने आपण हे प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आता आपण एक मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या भरून किंवा आपण एक मोठा कप भरून बेसनचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण तीळ टाकायची आहे, ओवा टाकायचा आहे, जिरं टाकायचं आहे, एक चमचा धणे पावडर टाकायची आहे, तिखट आणि मीठ हे तुम्ही सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच इथे आपण काय इंग्रेडियंट्स घेतले ते सुद्धा इथे मी मेन्शन केलेले आहेत. तसंच इथे हिंग टाकायचं आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, मीठ चवीनुसार टाकायचं, साखरसुद्धा सर्व आंबटपणा, गोड, तिखट, चव सगळी बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर टाकायची, अर्धा ते पाऊण लिंबूचा रस टाकायचा आणि सर्व छान फेटून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून फेटून घ्यायचं. अगदी पातळ मिश्रण बनवायचं नाही, नाहीतर ते पानांमधून खाली घसरून येतं आणि पानं व्यवस्थित गोल रोल होत नाही त्याचा. तर थोडंसं मीडियम घट्टच राहू द्यायचं मिश्रण. ते छान फेटून घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये एक टेबलस्पून तेलही टाकायचं. त्यामुळे आपल्या ज्या अळूवड्या असतात त्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीतही होतात. तर इथे तेल टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण हे पानं व्यवस्थित लाटण्याने लाटून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याचा रोल छान वळता येईल. तुम्ही व्हिडिओमध्ये कृतीमध्ये बघू शकतात. तर हे पानं मी अर्धा तास भिजवून ठेवले होते आणि निथळवून घेतले होते. त्याच्यातलं पाणी बाजूला काढून घेतलेलं होतं आणि पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता किती घाण कचरा आणि असं धूळ असते, तर ती स्वच्छ निघून येते. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे, हे पानं कोरडे करायचे आणि मग आपण लाटण्याने त्याच्या ज्या जाड शिरा असतात, देठं असतात ते बारीक करून घ्यायचे आणि सर्व आपण हे जे पीठ पिठाचं मिश्रण बनवलेलं आहे ते एक एक करून आपण त्यावरती लेअर करत जायचं आहे. तर सर्वात आधी मोठं पान घ्यायचं, नंतर त्यामध्ये लहान पानं असे ॲडजस्ट करायचं आणि रोल व्यवस्थित असा छान घट्ट वळायचा, जेणेकरून त्या अळूवड्या तळताना सुटणार नाहीत, त्याचे पदर सुटणार नाहीत. अशा पद्धतीने घट्ट वळून घ्यायचा आहे रोल.
आपण सर्व रोल बनवून घेतलेले आहेत आणि आपण एका साईडला आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे स्टीमरचं. तर इथे मी इडली भांडं घेतलेलं आहे. इडली भांड्याच्या जाळीला मी तेल लावून घेते व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून aluchivadi त्यावरती चिटकणार नाही. आणि जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही ते जर मोठी साईजमध्ये असेल रोल तर तो कट करूनसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. तर इथे आता आपण जाळीवरती हे ठेवायचे रोल आणि त्या इडली पात्रामध्ये दोन म्हणजे एखादं लिंबूचा तुकडा टाकायचा जेणेकरून ते भांडं काळं होणार नाही. खाली पाणी जवळपास तांब्याभर पाणी ठेवायचं, कारण की आपल्याला हे रोल जवळपास पंधरा ते वीस मिनटं छान वाफवून घ्यायचं आहे. त्या अंदाजाने पाणी व्यवस्थित ठेवायचं आणि हे वाफवून घ्यायचे आहेत. आणि त्या स्टीमरच्या इडलीच्या भांड्यातून जास्त वाफ जाऊ नये म्हणून तुम्ही वरती एखादं वजन ठेवू शकतात. आणि सुरुवातीला एक पाच मिनटं मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर मग पंधरा ते सोळा मिनटं आपण लो टू मिडियम गॅसवरती छान वाफवून घ्यायचे आहेत. रोल करताना सर्व बाजूने पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं जेणेकरून ते रोल उमलणार नाहीत, सुटणार नाहीत. अशा पद्धतीने आपण आता यामध्ये लिंबूचे साल टाकलेत आणि पाणी गरम करून त्यामध्ये आपण हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. वीस मिनिटांनी आपण चेक केलेला आहे. तर बघा पिठाचाही रंग चेंज होतो, त्या पानांचाही रंग चेंज होतो वाफ वाफवल्यामुळे. आता ते छान थंड करून घ्यायचे आणि मग वड्या पाडायच्या. तर आपल्याला किती बारीक पातळ हव्यात किंवा जाडसर हव्यात त्या अंदाजाने करायचे. साधारण अर्धा इंच तरी जाडी त्या थिकनेस ठेवायची त्या वड्यांची. आणि आपण तेलही तापवून ठेवलेलं आहे. तर आपण लो टू मिडियम फ्लेमवरती वड्या तळून घ्यायच्या आहेत, नाही तर आतमध्ये त्या कच्च्या राहतात. तसं तर त्या वाफवलेल्या असतात, पण तुम्हाला अधिक कुरकुरीत आणि खुसखुशीत हव्या असतील तर लो टू मिडियम गॅस फ्लेमवरती आपण छान तळून घ्यायच्या आहे त्या वड्या.
श्राद्धामध्ये म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये जे श्राद्ध श्राद्धाचा पंधरवडा येतो त्यावेळेला या अळूच्या वड्यांचा खूप मान असतो. जेवणाच्या पानामध्ये खूप महत्त्वाचं त्याचं स्थान असतं. तर ह्या aluchyavadya अवश्य केल्या जातात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या वड्या बनवतात का, किंवा तेल तेल पाण्यावरतीसुद्धा ह्या वड्या बनवल्या जातात. तर तुम्ही कोणत्या प्रकारच्या वड्या या बनवतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.